आज एक अत्यंत धक्कादायक आणि संतापजनक बातमी समोर आली आहे, ज्याने संपूर्ण साकोली तालुका हादरला आहे. एका सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीसोबत एका नामांकित हॉस्पिटलमध्ये डॉक्टरने अश्लील चाळे केल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे.
भंडारा जिल्ह्यातील साकोली येथे नऊ जुलै रोजी एका सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर सोनोग्राफीच्या नावाखाली डॉक्टरने लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. पीडित मुलगी आपल्या आईसोबत उपचाराकरिता श्याम हॉस्पिटलमध्ये आली होती. डॉक्टर देवेश अग्रवाल नावाच्या डॉक्टरने मुलीच्या आईला आणि नर्सला बाहेर थांबवून सोनोग्राफी रूममध्ये तब्बल अर्धा तास या विकृत प्रकाराला अंजाम दिल्याचे पीडितेने सांगितले आहे. या घटनेमुळे साकोली शहरात नागरिकांमध्ये प्रचंड संतापाची लाट उसळली आहे. पीडितेच्या तक्रारीवरनं पोलिसांनी पोस्को कायद्यासह विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. मात्र आरोपी डॉक्टर अजूनही फरार आहे.
देवेश अग्रवाल म्हणून उच्चभ्रू जे डॉक्टर आहेत ते रेडिओलॉजिस्ट नसताना चुकीच्या मार्गानं तपासण्या करून करतात आणि आपला व्यवसाय करतात. त्यामुळे त्यांच्यावरती ताबडतोब त्यांचा दवाखाना बंद व्हावा, त्यांच्या लायसन्स रद्द व्हावा अशी आम्ही शिवसेना साकोलीतर्फे मागणी करत आहोत.
अग्रवाल हॉस्पिटलमध्ये एक मानवतेला काळीमा फासणारी घटना घडली. त्या घटनेची तक्रार मुलीच्या वडिलांनी, मुलींनी साकोली पोलीस स्टेशनमध्ये दिलेली आहे. नऊ आणि कालची दहा आणि आजची अकरा, घटनेला बहात्तर तास उलटून सुद्धा आतापर्यंत आरोपी पकडला गेला नाही आहे. त्या दोन दिवसात जर आरोपीला अटक झाली नाही तर आम्ही शिवसेना स्टाईल रस्त्यावर उतरू आणि आरोपीला अटक होईपर्यंत आम्ही आंदोलन करू, ही आमची शिवसेना साकोली तालुक्याच्या वतीनं मागणी केलेली आहे.
या घटनेने वैद्यकीय क्षेत्रातील विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. आरोपी डॉक्टरला तातडीने अटक करून कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. या प्रकरणावर पोलीस काय कारवाई करतात आणि पीडितेला न्याय कधी मिळतो हे पाहणे महत्त्वाचं ठरेल.